Start sir.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्ञानराज संत, कन्झ्युमर ॲडव्होकेट्स असोसिएशन पुण्याचा मी उपाध्यक्ष आहे. राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग येथे एक तक्रार दाखल केली होती. आपल्याला माहिती आहे, ग्राहक न्यायालयामध्ये सर्वसाधारणपणे बिल्डर्स विरुद्ध, इन्शुरन्स विरुद्ध किंवा तत्सम तक्रारी जात असतात, परंतु एखाद्या खाजगी बँकेच्या सेवकाच्या पेन्शनबद्दलची तक्रार ही ग्राहक तक्रार आहे का, असा विषय, एक वेगळा विषय या तक्रारीमध्ये आम्ही उपस्थित केला होता. पूर्वीची सांगली बँक ही दोन हजार सातमध्ये I C I C I बँकेमध्ये विलीन झाली. त्यानंतर काही सेवक निवृत्त झाले, काही सेवकांनी राजीनामे दिले. अशा सेवकांना आजपर्यंत बँकेने पेन्शनपासून वंचित ठेवलेले आहे. अशा क-, सोळा तक्रारदारांची तक्रार करून सर्वांसाठी मिळून एक तक्रार मी नॅशनल कमिशन म्हणजे राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग नवी दिल्ली येथे दाखल केली होती. प्राथमिक सुनावणीनंतर राष्ट्रीय आयोगाने ती तक्रार दाखल करून घेतली. नोटीस मिळाल्यानंतर बँकेने पहिला आक्षेप घेतला ते म्हणजे हे सगळे तक्रारदार जे आहेत ते आमचे सेवक होते, मग जर ते सेवक होते तर ते आमचे ग्राहक कसे होतील, म्हणून ही तक्रार कायद्याने चालणारी नाही, तक्रार खारिज करावी, रद्द करावी अशा स्वरूपाची मागणी केली. त्यांनी काही वेगवेगळे न्यायनिवाडे दाखल केले, तक्रारदारांतर्फे आम्हीही दाखल केले. एकंदरीत या तक्रारीचं स्वरूप आणि त्याच्या निकालाचे होणारे दूरगामी परिणाम याचा विचार करून राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष जस्टिस ए पी साही यांनी हा विषय तीन सदस्यीय विशेष खंडपीठाकडे सोपविला आणि हे तक्रारदार ग्राहक आहेत का आणि ही तक्रार कायद्याने चालणार आहे का याविषयीचे निर्णय त्या खंडपीठास घेण्यास सांगितलं. तीन सदस्यीय खंडपीठाने या विषयाची सुनावणी घेतली. वेगवेगळे न्यायनिवाडे दोन्ही बाजूंकडून दाखल झाले. आमचं असं म्हणणं होतं की हे तुमचे जरी सेवक होते तरी देखील ग्राहक ह्या संज्ञेमध्ये कॉन्ट्रॅक्ट ऑफ पर्सनल सर्व्हिसमध्ये हे येत नाहीत आणि त्यामुळे हे बँकेचे ग्राहकच आहेत आणि तुम्ही त्यांची पेन्शन थांबवून धरल्यामुळे ते ग्राहक न्यायालयात येऊ शकतात. सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की तीन सदस्य विशेष खंडपीठाने तक्रारदारांतर्फे मांडलं गेलेलं म्हणणं ग्राह्य धरून ही तक्रार कायद्याने चालवता येईल आणि हे सगळेजण ग्राहकच आहेत असा निसंदिग्ध निर्णय निवाडा या याच्यामध्ये दिलेला आहे. आणि त्यामुळे ह्यांच्यासारखे असंख्य जे अनेक खाजगी बँकांचे सेवक आहेत ज्यांच्या पेन्शनबद्दल त्यांना अनेक वर्ष वेगवेगळ्या न्यायालयात खेटे घालावे लागतात, खूप मोठ्या प्रमाणात कोर्ट फीचा खर्च करावा लागतो, त्या सगळ्यांना कमी खर्चात कमी वेळेत ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागण्याचा, न्याय मिळवण्याचा मार्ग राष्ट्रीय पातळीवर खुला झालेला आहे. एक गोष्ट आपल्या लक्षात घेतली पाहिजे की हा जो निकाल आहे हा राष्ट्रीय आयोगाच्या तीन सदस्यीय विशेष खंडपीठाने दिलेला आहे आणि हा निकाल देशातल्या सर्व ग्राहक आयोगांवरती बंधनकारक आहे. त्यामुळे ह्यामध्ये देशपातळीवरती याचे परिणाम होणार आहेत आणि देशातल्या सर्व ग्राहकांचा यांनी फायदा होणार आहे. राष्ट्रीय आयोगाचे मी आभार मानतो की त्यांनी अतिशय तपशीलवार सुनावणी घेऊन याबद्दल अतिशय ग्राहकांचं कल्याण करणारा निर्णय घेतलेला आहे.
राष्ट्रीय आयोगाच्या या निर्णयामुळं जलद न्याय मिळण्याची एक आशा निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे आणि याचा लाभ देशपातळीवरील खाजगी क्षेत्रातील बँकाच नव्हे तर इतर ज्या काही संस्था आहेत त्यांनासुद्धा होऊ शकतो. I C I C I बँकेसारख्या बलाढ्य बँकेनं वास्तविकता या मागण्या मान्य करायला पाहिजे होत्या, परंतु कोणत्या कारणामुळे ते हे करतात याची आम्हाला हे नाही आणि लवकरात लवकर आमच्या या लोकांना न्याय मिळावा एवढी आमची इच्छा.
Thank you.